मोजणी सिच्युएशन आहे. त्या अनुषंगाने प्रशासन कशा पद्धतीने लोकांना शांततेचं आवाहन करतं?
सर, गोळीबाराची देखील अफवा या ठिकाणी पसरवण्यात
कॅमेरा लुक सर.
आजचं जे मतदान काउंटिंग जो बंदोबस्त आहे हा आता अंतिम टप्प्यावर आहे. आत्तापर्यंत आपण चांगल्या शांततेमध्ये सगळं पार पाडलेलं आहे. सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे. परंतु सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत, तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये. वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दामून कोणी अफवा पसरवत आहे. आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे, त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत. तरी देखील सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाही आहे. तरी आपण शांततेमध्ये शांततेचं आम्ही आवाहन करतो आहोत. सगळ्यांनी सोशल मीडियावर जे अफवा पसरले जात आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
गोळीबार झालाय अशी माहिती येते.
नाही, गोळीबार असं कुठलीही माहिती नाही इथं आता.